पंढरपुर तालुक्यातील गादेगाव इथे टरबूज फोडून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निषेध. पंढरपुरातील गादेगाव इथे टरबूज फोडून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अनोखा निषेध करत आंदोलन करण्यात आले. मराठा बांधवांनी आज मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निषेध करण्यासाठी आंदोलन केले. टरबूज फोडत व घोषणाबाजी करत हा निषेध करण्यात आला. Bureau report, Tej Marathi news.
करायचं काय? जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या टरबुजाचं करायचं काय? मनोज जरांगे पाटलांसारखा एका मराठा योद्ध्याबद्दल खऱ्या अर्थानं षडयंत्र केलं जात आहे. महाराष्ट्रात फडतूस एक नेता, कलंकित असा नेता टरबूजराव, ज्यानं महाराष्ट्र नासवायचं धरलेला आहे, अशा या फडतूस नेत्याच्या विरोधामध्ये तमाम राज्यातील, तमाम समाजातील लोक एकत्र आलेले आहेत. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र कोण नासवतोय, कोण बिघडवतोय, हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला समजलेलं आहे. आणि मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात हे खऱ्या अर्थानं खुनी असं षडयंत्र रचल्याबद्दल मराठा बांधवांमध्ये प्रचंड असा राग आहे. म्हणून आज आम्ही एक प्रकारे प्रतिकात्मक पद्धतीनं टरबूज फोडून या ठिकाणी निषेध केलेला आहे. येत्या काळात महाराष्ट्रातील जनता सुद्धा अशाच पद्धतीने यांचा चकनाचूर करून, फोडून, राजकीय त्यांना बेदखल केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. जय जिजाऊ, आमचा माता काय?
जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.